नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे. आज परभणीवरून आमच्याकडे पेशंट आले होते. मागे सात आठ दिवसापासून त्यांनी आमचं आयुर्वेदिक पंचकर्म, न्यूरोथेरपी, AVN थेरपी संपूर्ण केली आणि आज त्यांना सुट्टी होत आहे. त्यांना एका साईडला थर्ड स्टेज आणि एका साईडला सेकंड स्टेज AVN. AVN म्हणजे Avascular Necrosis, ज्या ठिकाणी पायातील हाडाचा बॉल खराब होतो आणि चालताना खूप डिफिकल्टीज होते. ते प्रॉपर्टीजमध्ये काम करतात आणि असे ज्या त्यांना खूप त्रास व्हायला लागला. मागील सहा महिन्यापासून ते अतिशय त्रस्त होते, परंतु इथं आल्यानंतर त्यांना आशेचा किरण दिसला आणि आज खूप चांगल्या पद्धतीने त्यांना आराम त्या ठिकाणी मिळताना आपल्याला दिसला. तुमचं नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना.
माझं नाव राम विठ्ठलराव देशमुख. मी राहणार परभणी, म्हणजे प्रॉपर परभणीच्या बाजूला बारा किलोमीटर गाव आहे म्हणजे मिरखेल म्हणून, आणि मी राहायला परभणीतच असतो. मला हे त्रासामुळं काय माझं सगळ्या कामावर याच्यावर पूर्ण त्याचं हे झालं होतं.
बरं, नेमका सुरुवातीला काय त्रास सुरू झाला होता?
मी सुरुवातीला म्हणजे मला सर गाडीवर बसलं की त्रास व्हायचा किंवा एक जागेवर माझा प्रवास जास्त होता आणि प्रवासात सारखं गाडीत बसून राहायचं, गाडीच्या खाली उतरलं की ते उभंच राहू देत नव्हतं, इतका त्रास होता मला. त्याच्यानंतर मग मी जवळजवळ परभणी दाखवलं, परभणी I C U म्हणून हॉस्पिटल आहे, डॉक्टर सूर्यकांत देशमुख म्हणून आहेत, त्यांना दाखवलं.
तिथे कोणाला दाखवलं मग तुम्ही परभणीला? हम्म हम्म
तर त्यांनी ते डायरेक्ट सर्जरी सजेस्ट केली त्यासाठी.
ओके ओके हां
आणि तिथून मग मी म्हणलं परत ह्याच्यात काही पर्याय आहे का म्हणून मी दुसऱ्या ऑर्थोला दा-, दाखवायला गेलो, मुंबईला गेलो, सैफीला दाखवलं.
ओके.
सैफी हॉस्पिटलवाल्यांनी पण ते ऑपरेशनच हे केलं.
ऑपरेशन सांगितलं. ओके
त्याच्यानंतर मग जयपूरला गेलो, डॉक्टर नवीन शर्मा म्हणून आहेत, त्यांच्याकडे गेलो, ते हिपचे स्पेशलिस्ट आहेत, त्यांनी पण मला ऑपरेशनच सजेस्ट केलं.
ओके ओके.
मग मी त्या सगळ्या ह्या गोष्टीमुळे सगळं डिप्रेस होऊन गेलो होतो पूर्ण, कामात लक्ष लागत नव्हतं, काही नाही, कोणतं काम होत नव्हतं, रात्री त्रास झाल्यामुळे चिडचिड हे, परत झोप नाही व्हायची, झोप नाही झाली की दुसऱ्या दिवशी कामावर त्याचा परिणाम व्हायचा.
बर, झोप लागत नव्हती, चिडचिडपणा होता.
असं करत म्हणजे जवळजवळ सहा सात महिने असे गेलेत, म्हणजे विचारू नका, इतके बेकार दिवस गेले ते सहा महिने. तर आता इथं आल्याच्या नंतर मला सात दिवसात इतका फरक जाणवलाय माझ्या स्वतःच्या ह्याच्यानं की मी आज व्यवस्थित, कुठलाही त्रास नाही, काही नाही, पायऱ्या चढतो उतरतो, दिवसातून म्हणजे तीन चक्रा होतात हॉस्पिटलमध्ये, खालून वर वरून खाली, कुठलाच त्रास नाही, काही नाही, काही नाही.
बरोबर बरोबर. कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही. मांडी पण मारून पाहिली, चालून पाहिली,
मांडी मारून बघितली, मांडी मारून सुद्धा मी खूप वेळ बसलो तरी काही होईना, चाललो तरी काही होईना, म्हणजे त्रास माझा पूर्ण कमी झाला. जे ज्याच्यामुळे मला एवढं डिप्रेशन हे होऊ लागलं, ते मुवमेंट सगळे वापस आले सगळे.
मुवमेंट सगळ्या वापस आलं ना. तर ऍक्च्युली त्यांना थर्ड स्टेज होती आणि सेकंड स्टेज होती आणि मुवमेंट खूप रिस्ट्रिक्टेड झाल्या होत्या, स्टिफ झाले होते जॉईंट. आपण प्रॉपर पंचकर्म केलं, न्यूरोथेरपी केली, त्यांची शिरोधारा सुद्धा आपण केली. त्यांना ज्या ठिकाणी विचार जास्त करत होते ते सुद्धा कमी झालं आणि निश्चित त्यांना आता चालताना खूप त्रास कमी झाला. जर असे कोणी रुग्ण असतील जे एव्हीएनने त्रस्त असतील, एव्हीएनने म्हणजे चाल त्यांच्या एव्हीएनच्या स्टेजेस वाढलेले असतील, फोर स्टेज जरी असेल तरी आपल्याकडे निश्चित स्वरूपात आपण त्या ठिकाणी भरून येण्यासाठी वेळ लागतो, परंतु ज्या डेली ऍक्टिव्हिटीज आहे हा पेशंट अतिशय चांगल्या पद्धतीने कुठल्याही पेन किलर न घेता, कुठलं इंजेक्शन न घेता अतिशय चांगल्या आयुर्वेदिक पद्धतीने आपण हे वापस येतात. भरून येण्यासाठी जरी वेळ लागत असला परंतु ज्या ऍक्टिव्हिटी जरी त्यांच्या वापस आली ही पण आयुर्वेदाची एक खूप मोठी देणगी आपल्याला आहे की ऑपरेशन न करता आपण या सगळ्या गोष्टीवर मात ही करू शकतो. तरी असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील, लंबर स्पॉन्डिलायटिस असेल, कमरेत गॅप असेल, मानेत गॅप असेल, ऑस्टिओआर्थरायटिस असेल किंवा नी रिप्लेसमेंट तुम्हाला सांगितलं, तर या सगळ्या आजारावर आपल्या Gangai Hospital अतिशय माफक दरात आपण उपचार करतो. तरी गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.